फलटणमधील पत्रकारांना आपल्याला ना सर्वांना बोलवण्याच्या मागचा एक मुख्य उद्देश आजचा असा आहे की फलटण नगर परिषदेचे अधिकारी हे बाणगंगा या निवासस्थानी राहत नसल्यामुळे अत्यंत चुकीचे प्रकार त्यांच्या घरापासून दहा मीटरच्या अंतराच्या आत चालू आहे दहा मीटरच्या अंतराच्या आत ज्या ठिकाणाहून ह्या संपूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचे वितरण केलं जाते त्या हौदाच्या खाली असलेल्या नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसून फलटणमधील नगरपरिषदेचे काही नग काही कर्मचारी हे दारूची पार्टी करत बसतात दररोज तिथल्या व्यापाऱ्यांना दमदाटी करतात यामध्ये काल मला ह्याबाबत काही व्यापाऱ्यांनी कल्पना दिल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि व्हिडिओ शूटिंग काढलं त्यामधून भोला काकडे नावाचा जो कर्मचारी आहे जो मूर्ख अधिकाऱ्याच्या खूप मर्जीतला आहे तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला त्याच्याबरोबर एक हॉटेल मालक दत्ता यादव म्हणून आहेत ते खाली गोविंद डेरीच्या समोर कुठेतरी असतात हाही तिथं ग्रस्त असतो जर कर्मचाऱ्यांबरोबर असे काही लोक तिथं जर बसत असतील आणि मला माहिती मिळाली त्यामध्ये काही लोक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे तिथं बसतात अशा परिस्थितीमध्ये जिथून पाणीपुरवठा होतो तिथं जर एखाद्याने नशेत जाऊन त्या पाण्यामध्ये काय टाकलंच तर संपूर्ण शहरा धोक्यात येणार आहे शहर धोक्यात येत असताना ह्याची जबाबदारी ही मू मूर्खाधिकाऱ्याचीच आहे हा मूर्खाधिकारी बाणगंगा निवासस्थानी राहायला तयार नाही खरं ते तर माझं म्हणणं आहे जर त्याला तिथं राहायचं नसेल तर बाणगंगा निवासस्थान नगरपालिकेने भाड्याने द्यावं म्हणजे नगरपालिकेला उत्पन्नही निर्माण होईल याबाबतचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो ज्यामध्ये स्पष्टपणे हे दिसून आलेलं आहे हे दिसतं आहे बघा यामध्ये ते निवासस्थान आहे म्हणजे ते ठिकाण कार्यालय आहे आणि हे नगरपालिकेच्याच मा, मालकीचं आहे त्यातनं भोला काकडे म्हणून जो खर तर सफाई कर्मचारी आहे त्याला मुख्याधिकाऱ्याने जाणीवपूर्वक प्रभारी मुक्कादम नेमलाय आणि त्याच्या हाताखाली फक्त दोन कामगारांना हा मुकादम जगात अशी नगरपालिका नसेल जगात पहिली नगरपालिका असेल की जिथं दोन कर्मचाऱ्यांवर एक मुकादम नेमला जातो आणि तो पण कोण तो सफाई कर्मचारी आणि तो मुकादम का तर तो फक्त अनुपशाच्या विरोधात तक्रार करायला वापरता यावा म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्यावर ही मेरनजर केली हा मुख्य मुख्याधिकारी नाहीच आहे माफ करा हा मूर्खाधिकारी याबाबत आपल्याला काय बोलायचं असेल प्रश्न विचार असेल तर विचारा काल साक्षात पंढरपूरचे विठुराया माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला विचारलं अनूप पंढरपूरला आता आषाढी एकादशीला एक माऊलीच्या वेशातला मवाली आला होता मला समजलंच नाही असं कसं माऊलीच्या वेशात मवाली आणि साक्षात विठुराया म्हणतायत मला हडबडून जाग आली मग विचार केला असं कसं झालं मग लक्षात आलं विठुरायाला कदाचित म्हणायचं असेल जो फलटणचा मावाली आहे ज्याने दोन बोकडं माऊलीच्या पालखीच्या कामाच्या निमित्ताने शमपरिहाराला कापली तो माऊलीच्या वेशातला मावालीच आहे मग विठुरायांना मी परत झोपल्यानंतर उत्तर दिलं तो मला मूर्खाधिकारी म्हणायचं आहे का तर विठुराया म्हटले नाही नाही मला तो नाए, नाए, अखिल मोरेबद्दल बोलायचं आहे अखिल मोरे म्हटलं मला कळनाच म्हटलं अखिल मोरे कसं काय असं पण विठुरायालासुद्धा वाईट वाटलेलं आहे दोन बोकडं कापल्याचं हे त्यातला अर्थ आहे आणि हा सदग्रस्त जाऊन हित फलटणला दोन बोकडं कापणारा पंढरपूरला जाऊन पालखीला खांदा देतो आणि त्या तिथल्या चंद्रभागेमध्ये स्नान करतो आणि अख्खी चंद्रभागा अपवित्र करून टाकतो मग ह्या विठ मग ह्याबद्दल विठुरायाला वाईट वाटतं मग सत्ताधाऱ्यांना माझ्या पक्षाच्या नेतृत्वाला भाजपाला शिवसेनेला महायुतीला राजगटाला ह्याचं वाईट वाटत नाहीये का का मी एकट्यानेच फक्त बोलायचंय ह्याचंही कुठेतरी भान सर्वांनी करणं गरजेचं आहे